मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहे गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी. कुठे? आपल्या हायस्कूल शाळेमध्ये, देहरेमध्ये. तर मी आज एकटा नाही आलेलो, तर आलेलो आहे आपल्या संग तर रोहित पवार, अभिषेक कुसळकर विथ यश रोकडे आणि समर्थ पवार. तर आम्ही आलेलो आहे गुरुपौर्णिमा साजरी करायला. कुठे? आपल्या हायस्कूल शाळेमध्ये, देहरेमध्ये. तर आपण फोटो काढलेले ग्रुपमध्ये सरांसोबत, ते पुढं बघतानाच तुम्ही. आणि आता सिंगल सिंगल वर्गात जाणार आहे आपण. तसं विचारलेलं नाही आहे, पण टेकड सराला आधी विचारणार आहे आणि त्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहे. तर कंटिन्यू करा ब्लॉग, बघू पुढं काय होतं. आपल्याला जाऊन देतात का नाही. आपण गुलाबाची फुलं आणलेली आहेत, 20 नाही सॉरी 16-17 गुलाब आणलेले आहेत. तर आपण मॅडम लोकांना गुलाब देणार आहे, म्हणजे गुलाब देणार आहे. आणि त्यानंतर थोडंसं माझं मनोगत व्यक्त करणार नाही का, मॅडम आम्हाला कशाला शिकवायला होत्या, काय कसं काय. तर बघू पुढं काय होतंय, कोणत्या कोणत्या मॅडम भेटतात आपल्याला. जुन्या, ज्या जुन्या आहेत त्यांनाच आपण भेट देणार, नवीन तर आपल्या ओळखीच्या नाही आहे. त्याच्यामुळे बघू पुढं काय होतंय. आणि हे बघा शाळा ही नाही का, हायस्कूल शाळा, इकडं कॉलेजची मुलं आहेत. तर चाललो आहे आपण. आणि इकडं पोरं बघा, यांची फोटोशूट चालू आहे. रोहित भाऊचा बड्डे आहे 2-3 दिवसांनी, तर फोटोशूट चालू आहे. आणि तुम्हाला माझा जर काही ब्लॉग आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. थोडी भीती वाटते बोलायला, म्हणजे नाही का मॅडम समोर मॅडम भेटले आहे भरपूर. तर बघू आपण वर्गात जाऊ, आता काय होतंय, मुलं बिलं कसे म्हणजे रिस्पॉन्स कसा देत आहेत मुलं नाही का आतमधले. तर बघू काय होतंय. तर कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग, तिथून पुढं बघू काय होतंय. तर मॅडम पण आहे तिकडे वरती बघू शकता. आणि इकडं फोटोशूट चालू आहे, तिकडे मॅडम आहे बघू शकता. तर कंटिन्यू करा ब्लॉग, बघू काय होतंय. लाज वाटते थोडीशी, पण बघू काय होतं आता. तर इथे आपण पहिले ना सर्व मॅडम आणि सर्व सरांसोबत एक ग्रुप फोटो घेतलेला नाही का. जेवढे पण मॅडम आणि सर आलेले होते ना गुरुपौर्णिमेच्या दिवशी, तर तेवढ्यांसंग सर्वांनी म्हणजे आम्ही मित्रांनी ग्रुप फोटो घेतलाय. त्याच्यानंतर आपण एक एक मॅडम लोकांना भेट देणार आहे. तर शाळेमध्ये इथं वृक्षारोपण पण चालू होतं नाही का, म्हणजे झाडं आणले होते शाळेत लावण्यासाठी. तर आधी आपण टेकडे सरांना अभिनंदन देणार आहे गुरुपौर्णिमेच्या, तिथून पुढे आपला व्हिडिओ स्टार्ट होणार आहे. तर आपण चाललेलो आहे आता वरती, आपल्याला मामा भेटलेले बघू शकता.
ते म्हणले भंगार चोरी.
तर सर्व मित्र चाललेले आहेत आता वरती. इकडे बघा, इकडे पण आहे, इकडं रोहित भाऊ बघा. तर चला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे आपल्या पवार मॅडम आहे. हे आम्हाला सातवी शिकायला होत्या, आपल्या क्लास टीचर होत्या. मॅम आम्हाला गणिताला होत्या. तर मॅडमला आपण बघू शकता मित्र सर्व आलेले आहेत. गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आलेलो मॅडमला. तर मॅडम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा दिलेले बघू शकता. आणि क्लास चालू आहे, क्लास आपण डिस्टर्ब केले त्याच्यामुळे मॅडमला सॉरी. तर मित्रांनो तुम्ही समजू शकता, एवढे मुलं नाही का, 60-70 मुलं समोर बसले तर एवढं म्हणजे बोलणं मुश्किल नाही का. मला जेवढं बोलता येतंय तेवढं मी बोललो नाही का तिथं. आणि बघू शकता हे पण सर होते. तर मला म्हणजे जेवढं बोलता येतं मी तेवढं बोलतोय, थोडंफार म्हणजे असं हे होतंय मला बोलायला. तर जेवढं बोलता येईल मी तेवढं बोलतोय. तर कंटिन्यू करा व्हिडिओ, बघू काय होतंय पुढं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपल्या मुळे मॅडम आहे, या आम्हाला सातवी शिकवायला आल्या. तर विषय असा आहे, मॅडम इतक्या चांगल्या आहेत, तुम्हाला सांगतो, इतका मस्त शिकवतात. तर त्या टायमाला आम्हाला मॅडम मारत होते, तर त्या टायमाला आम्हाला कळलं नाही की शिक्षण काय असतं. तर आता असं वाटतंय आम्हाला की मुळे मॅडमच्या वर्गात येऊन बसावं, पण आता काय करू शकतो आपण, बसू शकत नाही. त्यामुळे मुळे मॅडमला आपण आहे ना, आज गुरुपौर्णिमा होती, त्याच्यामुळे मुळे मॅडमला आपण भेट द्यायला आलो होतो. तर मुळे मॅडमच्या मित्रांनो इतका मस्त स्वभाव, इतकं मस्त शिकवतात ना, तर तुम्हाला काय सांगू. आता मुळे मॅडमला आपण आलेलो आहे भेट देण्यासाठी.
फोटो काढून राहिले, पण तुम्ही आईचा फोटो काढले, तुम्हाला लाज वाटते आईची, आईची लाज वाटते ना पटारे, लाजच वाटते ती.
बरं, ठीक आहे. बरं, आता सगळ्यांनी शांत बसायचे आहे त्या जागेवर बसूया. चला.
तर बघू शकते आपले खेडगे मॅडम आहे, ह्या आम्हाला सातवी ते आठवी मध्ये शिकवायला होत्या इतिहासला. तर त्यानंतर मॅडमला आपण आज गुरुपौर्णिमा होती, त्यामुळे आपण हायस्कूल शाळेमध्ये आलो, तुम्ही तर पाहिले. तर खेडगे मॅडमला आपण गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. तर मॅडमचा पण स्वभाव खूप चांगला आहे. त्या टायमाला मॅडम इतक्या मस्त शिकवायच्या, त्या टायमाला आम्हाला कळलं नाही की मॅडम कसं शिकवायचं. पण आता असं वाटतं की मॅडम वर्गात येऊन बसावं, पण आता काय करणार आहे, बसू शकत नाही. पण गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण आलोय. तर मॅडमची भेट झाली, तर ठीक आहे.
तुम्ही सर्वजण आज या ठिकाणी आल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार, माझ्या वर्गाकडून आणि माझ्याकडून पण.
मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहे खाली. वरचा मजला कंप्लीट झालेला आहे. आता पुढे बघा.
ठीक आहे, चालेल. ते निमसे मॅडम आहे, ते आम्हाला चित्रकला शिकवायला होत्या. त्यांनी आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूप चांगली चित्रकला शिकवलेली आहे. तर बघू पुढे काय होते, कंटिन्यू करा.
आणि
तर मित्रांनो, बघू शकता, ह्या निमसे मॅडम आहे. तर ह्या आम्हाला पहिले चित्रकलेला होत्या, तर आम्हाला चित्र शिकवायचे, खूप म्हणजे खूप चांगलं आम्हाला चित्र शिकवलेलं आहे. आणि एक टाइम असा विषय होता की यांनी आम्हाला नगरला परीक्षेसाठी नेलं होतं. तर तिथं माझी खूप मोठी चुकी झाली. एक विषय आज झालता, तिथं चित्र काढायला आम्ही गेलो होतो, तर तिथे एका सरांना मी चुकून उलट बोललो होतो, त्यामुळे मॅडमला थोडासा त्रास झालता. त्यामुळे मॅडमला सॉरी. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे मॅडमला भेट द्यायला आलो होतो, तर त्यासाठी सॉरी. आज
मोठं झालं, याच्यातच सगळं आलंय, माहिती का?
बघू शकता, आपण आता आगा मॅडमला भेटणार आहे, तर कंटिन्यू करा व्हिडिओ. आगा मॅडम आपले ना म्हणजे इतक्या जवळचे आहेत, तुम्हाला सांगतो. आगा मॅडमला आपण खूप ॲडव्हान्स केलेलं आहे. तर कंटिन्यू तर तुम्ही बघतानाच पुढं पुढं आगाव मॅडम. मित्रांनो, आम्ही मित्रांनो म्हणजे आगाव मॅडमला इतका त्रास दिलेला ना, आगाव मॅडमचा कधी अभ्यासक्रम पूर्ण केला नाही. आणि ह्या आगाव मॅडम इतकं चांगलं आहे, कधीच आम्हाला मारलं नाही मित्रांनो, कधीही. एवढे आम्ही मुलं होतो ना, कधीच आम्हाला मारत नव्हत्या ना. अभ्यासक्रम पण आम्ही मॅडमचा कधीच पूर्ण केला नाही, कधी म्हणजे कधीच. आणि कधीच आम्हाला आगाव मॅडमनी मारलं नाही. त्याच्यामुळे आगाव मॅडम आमच्या फेवरेट मॅडम आहे. आणि त्याच्यानंतर आपण चाललोय खाली, त्याच्यानंतर जायचं आपल्या कॉलेजच्या बाहेर, कारण की कसं आहे, त्यांची जेवणात सुट्टी झालेली आहे, एवढ्या वेळ थांबणं बरोबर नाहीये. तर पोरं दुसरे बाहेर गेले होते, मी परत आलो होतो कॉलेजमध्ये. माझा मित्र एका मुलाकडे काम होतं, तर ते काम झालं आणि एक व्हिडिओ पण शूट घेतला. तर इथं बघू शकता पोरं सर्व जेवायला बसले होते. आणि माझ्या घरापासला अनिल म्हशीकेच पोरग म्हणजे कार्तिक जेवण करत होता, त्याचे मित्र पण होते पांढरी वस्तीवरचे.
मित्रांनो, हे बघा, आता आम्हाला बाहेर जायचं आहे, कारण की रोहितला जॉबला जायचं आहे, त्याला खूप उशीर झालाय, म्हणून आता आम्ही घरी चाललेलो आहे.
तर यश भाऊ कसा बोलतो मित्रांनो, मला गाडी कशी दिसू राहील नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आपली रोहित भाऊची गाडी आहे. तर बघू पुढं काय होतंय, पुढं नक्कीच कंटिन्यू करा. तर मित्रांनो, इथे ब्लॉग आपला संपतोय. तर तुम्हाला कशी वाटली शाळा आणि कशा वाटले आमच्या मॅडम? तर तुम्ही बघितले असेल, मी दोन ते तीन मॅडम, एक दोन सर दाखवले. तर भरपूर सरांची तुमची म्हणजे ओळख करून द्यायची राहून गेली, कारण की शाळामध्ये खूप घाई चालू होती. तर आम्हाला जे प्राचार्य आहे ना टेकाडे सर, तर त्यांना पण भेटलो, तुम्ही पण पाहिलं असेल. तर कसं जास्त जणांना दाखवता नाही आलं, सापडलेच नाही आम्हाला शिक्षक लोक जास्त. जसे की लष्कर सर, लष्कर सर खाली होते, ते वरती गेले. नंतर आम्हाला वरती जायला थोडं ऑफवर्ड वाटलं, कारण की विषय कसा आहे, शाळेत मुली असतात आणि मुलं असतात, त्याच्यामुळे ते कसं वरती जाणं बरोबर नाही. त्यात आमच्या हातात गुलाबाचे फुलं होते, ते कसं थोडं वेगळं वाटतं. मग आपण चांगल्या उद्देशाने चाललेलो आहे वरती, कसं तर ते थोडं वेगळं वाटतं. शिक्षक लोक कसं थोड्या वेळ सहन करून घेतील किंवा म्हणजे नाही का, तर आपण पण काही वेगळं करणार नाही. पण विषय असा आहे की कसं बरोबर नाही वाटत वरती जायला. तर एकदा वरती गेलो, सेकंड दुसऱ्यांदा जाणार होतो, म्हणजे थोडं वेगळं वाटतं, त्याच्यामुळे गेलो नाही. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.